काश्मीरच्या पुंछ भागात शहीद झालेले जवान राजेंद्र तुपारेंचं पार्थिव त्यांच्या चंदगडमधील Karve या मूळ गावी दाखल झाले. या ठिकाणी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असून त्यांच्या अंतिम दर्शनासाठी पंचक्रोशी लोटली आहे. त्याआधी बेळगावात जवानांकडून शहीद तुपारे यांना आदरांजली वाहण्यात आली. Karve गावात आज सकाळी 11 वाजता त्यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. दरम्यान राजेंद्र तुपारे यांच्या बलिदानानं अवघ्या कोल्हापूर जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. थेट जाऊयात Karve गावामध्ये आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्यासोबत आहेत. रणजित, अगदी काही वेळापूर्वीच राजेंद्र तुपारे यांचं पार्थिव मूळ गावी दाखल झाल्याचं कळतंय, काय सांगाल?
मी सध्या Karve गावात आहे, ज्या गावामध्ये आज राजेंद्र तुपारे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मी ज्या पटांगणावर उभा आहे याच पटांगणावर हे शाळेचं पटांगण आहे. याच पटांगणावर राजेंद्र तुपारे 10वी 12वी पर्यंत बागडले होते. याच परिसरात त्यांनी शिक्षण घेतलं होतं आणि आज ही वेळ आली की याच मैदानावर त्यांच्यावर हे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. साधारण 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यासाठी लष्करातले काही अधिकारी आहेत, गावकरी आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर आणि गावकरी या ठिकाणी आता जमू लागलेले आहेत. याची अंतिम तयारी पूर्ण झालेली आहे. साधारण 9:30 वाजता याच परिसरामध्ये शहीद जवान राजेंद्र तुपारे यांचं शव या परिसरात आणण्यात येणार आहे आणि अंत्यदर्शन झाल्यानंतर त्यांच्यावर शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातले हे जे जवान आहेत साधारण 2002 साली सैन्य दलामध्ये भरती झाले होते आणि सध्या पाकिस्तानला प्रत्युत्तर देताना ते शहीद झालेले आहेत. आपल्या गावातला तरुण गेला याचं दुःख तर त्यांना आहे, मात्र आपल्या गावातला देशासाठी हा जो तरुण आहे त्यानं बलिदान दिलं याचा आनंद सुद्धा त्यांना आहे. राजेंद्र तुपारे खरं तर एक सधन शेतकरी कुटुंबातले व्यक्ती होते. मोठा भाऊ शिक्षक आहे, दुसरा भाऊ त्यांचा शेतकरी आहे आणि ही जी जमीन ही शाळा बघता त्यांच्या आजोबांनी या परिसरामध्ये गोरगरिबाची मुलं शिकावीत, त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्थान मिळावं यासाठी ही जागा त्यांनी शाळेला दान केलेली आहे. साधारण 30 वर्षापूर्वी ही दान केलेली आहे. त्यामुळं सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा तुपारे यांच्या कुटुंबाचं एक मोठं योगदान आहे. तुपारे यांना 2 मुलं आहेत, पत्नी आणि आई वडील असा मोठा परिवार त्यांचा आहे आणि मित्र परिवार आज या परिसरात आलेला आहे. गेली शाळेत असताना 10-12 वर्षे ज्या मित्रांसोबत या परिसरात ते बागडले त्यांनी सुद्धा एक भावनिक प्रतिक्रिया आपल्यासमोर त्यांनी काल व्यक्त केलेल्या आहेत आणि आज ते सर्व लोक या परिसरात जमलेले आहेत आणि 11 वाजता आपल्या लाडक्या राजूला, त्यांना राजू असं संबोधण्यात येत होतं, आपल्या लाडक्या राजेंद्रला ते या परिसरामध्ये अखेरचा सलाम देणार आहेत. दीपक.
निश्चितच रणजित, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.